आपण निर्धास्त झोपू शकतो, कारण ते जागे राहतात, या भावनेतून पेडणे तालुक्यातील तांबोसे गावातील ग्रामस्थांनी यंदाच्या दिवाळीत अनोखी परंपरा जोपासली आहे. अनाम प्रेम संस्थाच्या पुढाकाराने गावकऱ्यांनी एकत्र येऊन 2000हून अधिक घरगुती फराळाचे डबे, चकली, लाडू, चिवडा यांसारख्या पदार्थांनी भरलेले, प्रेम आणि कृतज्ञतेने सीमावरील सैनिकांना पाठवले आहेत. या उपक्रमातून दिवाळीचा प्रकाश देशाच्या सीमांपलीकडे पोहोचवण्याचा सुंदर प्रयत्न करण्यात आला आहे.
आमची आनंदप्रेम परिवार म्हणून एक संस्था आहे. ती रजिस्टर्ड संस्था नाही. या संस्थेला गव्हर्नमेंटची मदत वगैरे काहीही नाही. हा एक उपक्रम आहे जो एका व्यक्तीने सुरू केला. त्या व्यक्तीला प्रत्येक परिवार जोडत गेला. जवळजवळ महाराष्ट्रातून देशातल्या ॲक्च्युअल बॉर्डरवरती जे अडसणारे सैनिक आहेत, त्या सैनिकांना हा फराळ पाठवला जातो. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली, अमरावती, गोवा, सावंतवाडी इत्यादी ठिकाणाहून हा फराळ बॉर्डरवरच्या सैनिकांना पाठवला जातो. ह्या फराळामध्ये 80 ग्रॅम चिवडा, 80 ग्रॅम शंकरपाळी, 2 लाडू आणि 2 चकल्या हे पदार्थ असतात. प्लस आमचे ग्रीटिंग असतं सैनिकांच्याकरता शुभेच्छा देणारं, एक प्रिंटेड असतं, एक स्वतः आम्ही हाताने बनवून घेतो. या उपक्रमाला बरीच लोकं आर्थिक, शारीरिक मदत करतात. हा जो उपक्रम आहे तो उपक्रम करताना ज्या ग्रीटिंग असते ती ग्रीटिंग ज्यावेळेला सैनिकांना पोचतं, ते सैनिक त्या ग्रीटिंगवर असलेल्या नंबरवरती फोन करून त्यांना फराळ पोचला म्हणून सांगतात. जो आम्ही उपक्रम सुरू केला तो प्रत्यक्ष शेवटी सैनिकापर्यंत पोचतो. तो पोचल्यानंतर ते फोन करतात. फोन करताना त्यांना याचा एक आगळा वेगळा आनंद जे मदत करतात तर लोकांनाही होतो.
अच्छा, मला एक सांगा, आता एवढं सगळं करत असताना फायनान्शियलीचा कसा काय विषय असतो?
ह्याच्यामध्ये आम्हाला आर्थिक मदत ही कोणाची नाही. ही आम्ही स्वतःहून जो काही खर्च येतो तो काही आम्ही कुटुंब आहोत, त्या कुटुंबाने ठरवून घेतलेला आहे की आम्ही प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापला खर्च, आपापला हिस्सा हा त्याच्यामध्ये हे करतो. कोणाकडूनही मदत आम्ही मागायला जात नाही. ज्या लोकांना कळतं की बाबा हा उपक्रम चालू आहे, ते स्वतःहून येऊन आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या मदत करायला तयार होतात. कोण 10 रुपये देतो, कोण 100 रुपये देतो, कोण 1000 रुपये देतो, कोण 5000 रुपये देतो. ज्यांना हा उपक्रम आवडला आहे, ज्यांना उपक्रमाची महत्त्व कळलेलं आहे, हे सर्वजण येऊन ह्या उपक्रमाला सुहास्ते खुशीने मदत करतात.
आता दिवाळी तुम्ही आता पाठवतात, त्याआधी किती महिने अगोदर तुम्हाला हे सगळं प्रिपरेशन करावं लागतं, तयारी?
हे फराळ पाठवताना साधारणपणे एक 3-4 महिन्यापूर्वी आम्हाला परमिशन मिळते की आम्ही फराळ पाठवायचा आहे. त्यानंतर आम्हाला लोकेशन कळते की कुठं कुठं किती किती ठिकाणी फराळ पाठवायचा आहे. त्याप्रमाणे हा फराळ पाठवला जातो. एक 4 महिन्यापूर्वी आम्हाला परमिशन मिळते. त्यानंतर हा फराळ करायला सुरुवात करायला आम्ही एक महिन्यापासून सुरुवात करतो, खरेदी वगैरे करणं नाही करणं. आणि साधारणपणे हा दिवाळीच्या आधी एक आठवडाभर ते आमचा फराळ तयार कामाला सुरुवात होऊन एक 2 दिवस आधी त्यांना पोचेल अशा पद्धतीने आम्ही हा फराळ पाठवला जातो.
अच्छा,
आपल्या इथून म्हणजे गोव्याहून सध्या हा जो फराळ जाणार आहे तो सावंतवाडी आणि गोवा यांचा मिळून 2000 सैनिकांना मणिपूरला हा फराळ पाठवला जातो. हा सर्व फराळ घरातल्या महिला ह्या स्वतः स्वहस्ते बनवतात. हा फराळ कुठेही विकत घेतला जात नाही. स्वहस्ते बनवून चिवडा, लाडू, शंकरपाळी आणि चकली स्वहस्ते बनवून हा फराळ पाठवला जातो.
हो जो कॉन्सेप्ट आसा न्हू हेंच्यांनी सुरू केला आनी हो जो आमकां आयजूच कळ्ळो दनपारां, आनी जेन्ना कळ्ळो तेन्ना आमी ताबडतोब घरा कडसून भायर सरून आमी हेंकां हातभार लायलो. हो कॉन्सेप्ट खूब बरो आसा आनी जेंका लागून आमी हांगा दिवाळी साजरी करूं शकता ते दिवाळीक घरा वचूं शकना. मागीर हांगासून आमी थोडोसो कितें जाता तसो हातभार लावन आमी तांकां त्याच जाग्यार तेंचे फराळ पावोवपाची वेवस्था करता आनी हे तेंचे उपक्रमान आमी मातसो बारीकसो हातभार लायता. म्हणून आमकांय मातशें बरें दिसता की आमचो खंय तरी तांकां मातसो हेल्प जाता.
हो खूब बरो उपक्रम आसा. एक्चुली म्हजे एक नवोदयचे फ्रेंड आसा रजनी म्हणून, तेणी म्हाका पोरूं सांगलेलें की अशें अशें आपूण म्हणटा. हांवें तिका विचारलें, अगो तूं खंय गेल्लें? तर ते म्हणपाक लागले आपूण चकल्यो करपाक गेल्ले. हांवें म्हटलें चकल्यो, इतक्यो चकल्यो कित्याक करता तूं? तर म्हणपाक लागले अशें अशें आजून एक आमचे नवोदयचे फ्रेंड आसा मृदुला म्हणून, ते म्हणपाक लागले ते आनी तेजो घोव म्हणपाक लागले की सैनीक जे शिमेचेर लढतात आमच्या खातीर, देशा खातीर, तर तांकां स्वता फराळ करून, म्हणजे आपूण जसो घरान आमी खातात तो, म्हणजे असो डालडा बी घालून न्हू, शुद्ध तुपाचो फराळ, चिवडो बी बरे तितून सगळे बदाम काजू बी घालून अशे लाडू, म्हणजे सगळे घरान जे आमी खाता न्ही तशें, म्हणजे तितून असो फराळ करून तो पॅक करून सैनिकांक धाडटा. हांवें ते आयकतकूच म्हाका इतकें बरें दिसलें. हांवें म्हटलें बरें आसा म्हटलें, कोण तरी अशें करता. हांवें सांगलें फुडल्या वर्सा म्हाका सांग म्हटलें. सो काल तेणी म्हाका फोन केलो, असो असो फराळ पॅक करपाचो आसा आनी तुज्या कडेन टायम आसा काय म्हणून. हांवें म्हटलें हय म्हटलें हांव वयता. मागीर हांवें म्हज्या मिस्टरांक सांगलें, म्हज्या चेड्याक सांगलें, ते बी रेडी जाले आनी आमी सगळे जाण आयज दनपारां हांगा फराळ पॅक करपाक येयले.
यामागचा उद्देश एवढा की आपले सैनिक तिकडे बॉर्डरवरती उभे आहेत. दिवाळी आम्ही इथे करतो, कोणाच्या भरोश्यावर करतो? त्यांच्या भरोश्यावर करतो. तर त्यांना आपल्यातला थोडा तरी फराळ जावा की नाही हे त्याच्यामागचा उद्देश. जशी आम्ही दिवाळी साजरी करतो तशी त्यांनी बॉर्डरवर आनंद, त्यांना खुशी वाटावी, त्यांना वाटावं की आमच्या मागे सुद्धा आपली जनता आहे, आम्ही एकटेच बॉर्डरवरती थंडी वारा खात नाही आहोत. तर आमची पण कदर कोणतरी करतं, आमच्या मर्दानगीची, आमची शौर्याची, आमच्या बलिदानाची सुद्धा कदर होते, हा देश करतो, म्हणून आम्ही हे पाठवतो.